नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव, आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. आज आलेला कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती पांढरकवडा कापूस लॉंग स्टेपल आवक एक हजार एक्क्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल. हिंगणा कापूस लोकल आवक चौतीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल. हिंगणघाट कापूस मध्यम स्टेपल आवक दोन हजार क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. मांडळ कापूस लोकल आवक एकशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार रुपये क्विंटल. काटोल कापूस लोकल आवक अडतीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. किल्लेदारूर कापूस लॉंग स्टेपल आवक शहाण्णव क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सात हजार चारशे आठ रुपये क्विंटल. किल्लेदारूर कापूस लोकल आवक एक हजार चौसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सव्वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे एक रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे एकवीस रुपये क्विंटल. वरोरा कंबाडा कापूस लोकल आवक पाचशे अठरा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे चाळीस रुपये क्विंटल. वरोरा शेगाव कापूस लोकल आवक अठ्ठ्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. वरोरा कापूस लोकल आवक सहाशे बहात्तर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल. उमरेड कापूस लोकल आवक चारशे सहासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. कळमेश्वर कापूस हायब्रिड आवक तीनशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल.
जरी जामिनी कापूस एस सिक्स मध्यम स्टेपल आवक चारशे तेरा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार अकरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल. पार्श्वनी कापूस एच फोर मध्यम स्टेपल आवक एकशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल. समुद्रपूर कापूस लोकल आवक सातशे सदुसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल. भद्रावती कापूस लोकल आवक दोनशे एकाहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार शंभर रुपये क्विंटल. किनवट कापूस लोकल आवक अठ्ठावन्न क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल. सेलू कापूस लोकल आवक एक हजार नऊशे एकोणतीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पाचशे एकवीस रुपये क्विंटल. सावनेर कापूस लोकल आवक बाराशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सात हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल. नंदुरबार कापूस लोकल आवक एकशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पाचशे एकवीस रुपये क्विंटल. भिवापूर कापूस लॉंग स्टेपल आवक तीनशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल. फुलंब्री कापूस मध्यम स्टेपल आवक पाचशे सत्तावीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल. बार्शी टाकळी कापूस मध्यम स्टेपल आवक एक हजार क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सात हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल. हिमायतनगर कापूस मध्यम स्टेपल आवक बावन्न क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार शंभर रुपये क्विंटल. यावल कापूस मध्यम स्टेपल आवक एकोणीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल. वर्धा कापूस मध्यम स्टेपल आवक सहाशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल. सिंधी सेलू कापूस लॉंग स्टेपल आवक दोनशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल.